नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाग मंदिर शिवालयात भाविकांची अलोट गर्दी, कढई, भंडारे व महाप्रसादाचे मोठ आयोजन. Savner नागपंचमीच्या पवित्र सणानिमित्त शहरातील डोमशेष नागमंदिर नागपूर रोड, प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर पहिलेपार, त्र्यंबकेश्वर महादेव नागदार स्वामी मंदिर, महाजन ले आउट शिवमंदिर छिंदवाडा रोडसह सर्व मंदिरांमध्ये शिवभक्तांची अलोट गर्दी उसळली. मराठी श्रावण महिन्याची पंचमी संपूर्ण देशात नागपंचमीच्या रूपाने मोठ्या उत्साहात व श्रद्धेने साजरी केली जाते. प्रचलित प्रथेनुसार ज्या ठिकाणी नागदेवतेचे वास्तव्य असते तिथे दूध, लाह्या, फुटाणे, नारळ इत्यादी वाहून पूजा केली जाते. तर सार्वजनिक मंदिरांमध्ये सकाळपासूनच पूजा, होम हवन, भजनादीसह महाप्रसाद वाटप करून नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. नागपूर रोडवरील डोमनशेष नागमंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही नागदेवतेच्या पूजेसाठी सकाळपासूनच लांब लांब रांगा लागल्या होत्या. मंदिर मुख्य रस्त्याला लागून असल्याने वाहतूक सुरळीत पार पडावी यासाठी Savner चे ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस व पोलीस अधिकाऱ्यांनी सकाळपासूनच चोख बंदोबस्त ठेवला. तर डोमनशेष नागमंदिर कमिटीचे हरीश भुतडा, मानकर साहब राजगुगल, निखिल पोटभरे, राजेश देशमुख, हेमाडपंथी शिव मंदिराचे किशोर पटेल, लखकेश सेवक, त्र्यंबकेश्वर नागदार स्वामी मंदिराचे तुषार उमाटे, अशोक उमाटे, संजय जवाहर आदी भाविकांची व्यवस्था सांभाळण्याकरिता परिश्रम घेतले. Savner संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.